मुलं उबाठामध्ये युवा सेनेचे काम करत होते.
साहेब, एकाचा प्रवेश राहिला, ऋषिकेश दोन मिनिटं.
दोन मिनिट, दोन मिनिट. नवी मुंबईमध्ये शिवसेनेमध्ये मोठ्या प्रमाणावर पक्षप्रवेश होत आहे. आपण पाहिलं असेल, काल देखील नेरूळमध्ये सहाशे लोकांनी शिवसेनेमध्ये प्रवेश केला. त्याच्यामध्ये समाजवादी पक्षाचे अध्यक्ष, रिपब्लिकन पक्षाचे प्रमुख आणि उबाठाचे जे लोक आहेत, अनेक पदाधिकाऱ्यांनी त्या ठिकाणी प्रवेश केला. आणि त्याच्यापेक्षा आज मला विशेष आनंद असा होतोय, आपल्या सगळ्यांच्या उपस्थितीमध्ये सुमारे चारशे तरुणांनी जे उबाठामध्ये काम करत होते युवा सेनेचं, त्यांनी सन्माननीय नरेश सपकाळ, आकाश ताजने, कुंभारकर यांच्या नेतृत्वाखाली या ठिकाणी आमच्या सगळ्यांच्या उपस्थितीमध्ये शिवसेनेमध्ये प्रवेश केलेला आहे. तुम्ही पाहिलं असेल की नव्या मुंबईमध्ये फक्त आणि फक्त शिवसेनेमध्येच प्रवेश होतो आहे. सगळ्या तरुणांना आदरणीय एकनाथ शिंदे साहेबांच्या नेतृत्वाचं ते जे काम करतायत त्याचं अतिशय आकर्षण आहे आणि मोठ्या प्रमाणावर सगळ्या लोकांना मदत होत असल्यामुळं सगळी मंडळी शिवसेनेमध्ये येत आहेत. या सगळ्या तरुणांचं, या चारशे तरुणांचं मी शिवसेनेमध्ये निश्चितपणानं स्वागत करतो. आमची तरुण टीम या ठिकाणी आहे. ममी चौगुले साहेब आहेत, सौरभ शिंदे आहेत, सचिन कांबळे आहेत, आमच्या वरिष्ठ पदाधिकारी अचरेताई आहेत, कचरेताई आहेत, पवळे साहेब आहेत. या सगळ्यांच्या नेतृत्वाखाली या लोकांनी काम करायचं ठरवलं आहे. त्यांना निश्चितपणानं ताकद देण्याचं काम नेते मंडळी म्हणून आम्ही करू आणि त्यांच्या माध्यमातून गरीब जनतेची निश्चितपणानं सेवा करू.